यावेळी बागलाण तालुक्यातील उत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार म्हणून सौ सरला हिरे यांना देण्यात आला. या प्रसंगी सरला हिरे यांच्या परिवारातील आणि शाळेतील शिक्षक उपस्थित होते. आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते सरला हिरे यांना हा पुरस्कार देऊन त्यांचे अभिनंदन आमदार तांबे यांनी केले. आंबेवण गावातील बागलाण तालुक्यातील शाळेत त्या शिक्षिका आहेत. Semi medium school model school असून त्यांच्या शाळेमध्ये सामाजिक उपक्रम घेतले जातात. सरला हिरे यांना उत्कृष्ट गुणवंत शिक्षिका पुरस्कार देऊन त्यांच्या कामाचा गौरव करण्यात आला. यावेळी सरला हिरे यांनी संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानले.
मी अंबासन शाळेवर आहे, बागलाण तालुक्यात अंबासन शाळेवर. आमची पूर्ण शाळा ही सेमी आहे आणि उपक्रमशील शाळा आहे, मॉडेल स्कूल आहे. नाशिक अ, जिल्हा प पदवीधर पतसंस्थेचा पुरस्कार मिळाला आहे. मी त्या पतसंस्थेची खूप खूप आभारी आहे आणि यापुढेही मी माझं उत्कृष्ट काम नेहमीच चालू ठेवेल.